आपण हे विरामचिन्हाचे चार्ट केलेलं आहे, कार्ड केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये विरामचिन्हाची ओळख आकारिक मूल्यमापनासाठी हे उपयोगी पडतं. विरामचिन्ह लिहिलेले आहे, इथे चिन्ह काढले आणि त्यासाठी आपण मग अशा चिठ्ठ्या तयार केल्या. एक एक मुलगा येणार आहे आणि यातली एक एक चिठ्ठी उचलणार आणि ती त्या योग्य विरामचिन्हाला लावणार आहे. असा आपण आज गेम खेळणार आहोत. सगळ्यांना ओळखायला येते की नाही हे मूल्यमापन आपण आज करणार आहोत. चला, कोण येते पहिलं? खेंदाड सिद्धी. उचल एक पट्टी, नाव सांग मोठ्यानी.
दुहेरी चिन्ह,
हां, लावलंस दुहेरी चिन्हाला. एक पट्टी उचल, नाव वाच,
प्रश्नचिन्ह,
लाव प्रश्नचिन्हाला. अगदी बरोबर. चला, कोण आलंय? आरोही. हां हां, लाव एकेरी अवतरण चिन्हाला, बरोबर.
अवतरण चिन्ह,
चला, कोण आहे? थांब बढे तू दोन मिनटं. वाच.
पूर्णविराम,
कुठे आहे पूर्णविराम? बरोबर. चला बढे.
उद्गारवाचक,
उद्गार वाचक चिन्ह. चला, कुठे आहे उद्गारवाचक चिन्ह? बरोबर. चला, नेक्स्ट कोण आहे? श्री. वाच चिठ्ठी.
संयोगी चिन्ह,
हं, बरोबर. चला नेक्स्ट. पाटील दिव्या, लाव.
अर्धविराम, अर्धविराम,
काय नाव आहे? अर्धविराम. कुठे आहे अर्धविराम? अगदी बरोबर. चला पुढे. भाग्यवेद. ए बाई, एकच चिठ्ठी राहिली आहे इकडे. हं, वाचा.
स्वल्पविराम,
कुठे आहे स्वल्पविराम? Very good. स्वल्पविराम कसा लावलाय तू? सरळ कर त्या चिठ्ठी. चोरट. वाचन कर मोठ्याने.
पूर्णविराम,
हं. चल पटकन.
अर्धविराम,
हं.
दुहेरी अवतरण,
हम्म. चला.
अवतरण चिन्ह,
हम्म.
प्रश्नचिन्ह,
हम्म.
उद्गारवाचक चिन्ह,
हम्म.
स्वल्पविराम,
हम्म. हम्म. चल पुढे थोरात.
योग चिन्ह.